Hi guys, good morning, welcome to my new vlog. तर आज सकाळी चाललो ना आम्ही आमच्या बेबीचं फोटोशूट करायचं आहे, तिकडे चाललो. लवकरच उठलो ना त्यासाठी. तर आत्ताच आंघोळ करून घेतलेले आहे, नाश्ता विष्टा करतो. अजून आमच्या बाबूची आंघोळ करायची बाकी आहे. तर झोपले, तर जरा टायमान उठले वाटतं. तर आता आमची बाबू उठलेली आहे, मी आत्ताच बघितलं. तर तिची आता आम्ही आंघोळ करून घेतो. आंघोळ करून झाल्यावर आधी मी तयारी करून घेते तिची आंघोळ होईपर्यंत, आणि ते तिची तयारी करतो. आणि मग तेवढ्यात ते येतील न्यायला. तेवढ्यात म्हणजे मला नाही वाटत लवकर येतील, कारण लवकर तर उठत नाही, लेट व्हायची सवयच झालेली आहे सगळीकडं. तर बघते फोन करून. काहीच मला माहीत होता यांना लई टाइमपास होईल, म्हणून मी लवकर तयारी केली नाही. तर आता साडेनऊ वाजले, मला माहिती आहे साडेदहा इथंच वाजतील. माझी तयारी होईल तरी पण येणार नाही. मगाशी फोन केला तर आंघोळ करत होतं. बघू आता किती वाजता येतात. तर गाईज मी आता झालेलो आहे रेडी. तर मला माहीत होता टाईम होणारच, साडेदहा इकडेच वाजले. तर अजून पत्ता नाही, अजून घरातून निघाली पण नाही. मी तयारी करून झालेलो आहे. आता घेतो मी अंडा तळलेला भाकर खाऊन घेतो. तर मी अजून साडेदहा वाजून पुढं गेलं तरी वाट बघते, अजून यांचा काही पत्ता नाही. तर लई टाईम होईल जायला तसं पण. बघू आता किती वाजता येतात. अजून तरी लांब लांबपर्यंत दिसत नाही. तर गाईज आम्ही नेहमीप्रमाणे लेट चाललो सगळीकडं. इकडं जसं काही लग्नाला चाललं चाललो पोरींचे शूटला, बापूस नटून आले. तर आता निघलेलो आहे, बघू किती टायमान पोचतो. साडेदहाला बोलवलेली, इथं तर अकरा वाजलं. अकरा वाजलं.
हम्म.
चाललो आता. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे
बघू शकता हा प्रोडक्ट तुम्ही. बबड्या ए स्माइल दाखव गेला बबडो स्माइल. हसून दाखव, हसून दाखव.
भावाला आता
हय होय
ना. चला
हे बघ.
तर गाईज आम्ही आलेलो आहे सेटअप मग. तर असा सेटअप आहे, मस्त आहे, म्हणजे सगळं वेगवेगळं आहे. तर आम्ही काही खाऊन आलोच नव्हतो, तर इथंच सगळा ऑनलाईन आम्ही मागवलेला. तर आता खाऊन घेतो, तोपर्यंत थांबलो ना आम्ही शूटसाठी. आता आम्ही दुसऱ्या रूममध्ये आलो ना, बेबीला तिसऱ्या रूममध्ये नेले.
चल तुझी इच्छा पूर्ण करू. आता नाही भेटली.
ही बघा आमची बेबी झालेली आहे रेडी. तिचा आता फोटोशूट करायचे दुसऱ्या रूममध्ये.
थांब पिचू.
तर आता आम्ही जातो बघायला.
गाईज तुम्ही बघू शकता ह्यो आमचा बबडा छबडा.
पोरा पोटा नसतं डोला वजन वाढायचे.
ती बघ अंगठा.
मग ते नितीन नितीन भाऊला विचारलं तर ते बोलतात का आशिषला विचार बोलतात,
गाणी बोल, गाणी बोल.
गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल तुझ्या.
त्याच्यासोबत होतं, मला नाही आठवत बोलतं, म्हणून मग तुम्हाला फोन केला.
हा. तू
कुठल्या एरियात आहे काय ते?
आम्ही ही थीम चॉईस केलं आहे आणि त्यात बेबीला ठेवलं आहे, तर मस्त दिसतंय. तर आम्ही बघतच दोघं राहिलो आणि मस्त फोटो काढले. आणि आता झाला आमचा सगळा. तर गाईज आमचा शूट झालेला आहे तिथेशी. तर आम्ही आता चाललो काहीतरी खायला. खायला नाही जायचं का?
पैसे कोण भरणार ते सांगा
मी नाही काय खाल्लं. तर आता खायला चाललो ना आम्ही. मीच पण वाटते ही आई खाल्लेला आहे. तर बघू आता ते नंतर जायचंय डॉक्टरकडं. किती वाजलं?
साडे
माटे घरी जायला लागेल का काय?
का? तेच मला वाटतंय.
घरी जाऊन डॉक्टरकडे परत यायला लागेल.
चला घरी जायचं वाढायला लागलं.
<laughs>
चल तुला पटकन वाढायला.
त्याला तिला वाढायला लागला फिरवायची उन्हात.
तिला थोडी ना फिरवायचे, तिला गाडी बस तिला ती फिरल.
तर बघू शकता इथे सगळे दिवाळीची शॉपिंग चालू आहे.
दिवाळीची शॉपिंग कुठं काय पण
इकडून दिसत नाही का?
शॉपिंग आहे का दुकान आहे ती?
हा मग लोकांची शॉपिंग चालू आहे ना.
ठिकाण आहे का शॉपिंग? पण लोक कुठं, लोक कुत्रा पण नव्हता तिथं.
<laughs> मला दिसत होती, जाऊ दे, मला एकटीलाच दिसले.
दुकानवाली होती ती.
दुकान
<laughs>
तिला पण असायला
जाऊ दे, इथं सगळी दुकानं लावल्यान गेली, बरीच दुकानं लावलेली.
दोनच होती, बरीच होती बोलतात.
अय दोन नव्हती, होती फुल मागं पण तुम्हाला दिसली नाही.
मग महागाची तर दाखवली ना तिथं.
ए वहिनी,
तरी बघा इकडे पण दुकान आहे, त्यांना दिसत नाही, मलाच एकटीला दिसतात.
ही ही दिवाळीची दुकान आहे ना, तेव्हा ती पण दुकान.
बघितले नाही का मागं आकाश कंदील?
हे काय आहे?
काय माहिती, आकाश कंदील होतं, बघितलं नाही का तुम्ही?
वॉशिंगची मशीन
शॉपिंग झाली का दुकानात? मरणाचा आपण हे बघ वहिनी, डोलं बघ इथं खातंय आणि डोलं बघ.
कुठं? ऐ
बघू शकता आमच्या आंबा गाव
तोंड बघा,
तू पुढं बघ.
असं असतं. मला तोंड बघा सांगितल्यानंतर नंतर पुरं बघ.
तरी पण खात.
वा, अशी एक गाडी घ्यायची,
बाबा बाबा फिरायला जायला का?
अशी एक गाडी घ्यायची आम्हाला गाईच फिरायला जायला. सगळे जीपे करा मग गाडी घेऊ.
हम्म.
दोन दातांचा कमाल बघ.
तर बघू शकता इकडे दात अजून आले पण नाही, दोनच फक्त लागतात, तरी पण सगळा चिरमीर करते. आता आम्ही थांबलो, काहीतरी ज्यूस प्यायला मला सांगलं मी लस्सी. तर आता गेल्या ना हाणाला आणि आम्ही ऊन आहे तर गाडीनंच बसलो. लस्सी आणलेली आहे आई, तर आता पिऊन घेतो. इथं बऱ्याच काही बी ज्यूस होतं, पण मला ऑलमोस्ट पियाचंच नव्हतं काय, तर मग लस्सीच पिऊन निघलो आम्ही.
हा हे बघ काय आहे तिकडं बघ, ती बघ, तो बघ काय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बघ बघ बघ, तो बघ काय बघ.
बाबा त्यांचं काय टेम्पल काय चालवले?
दाखव आमच्या पोरीला. ए ड्रायव्हर दाखव, ड्रायव्हर, ड्रायव्हर इकडे इकडे, ड्रायव्हर गाडी चालव. यश यश, चल ड्रायव्हर, चलो बाबड्या, चलाव चलाव गाडी चलाव, फिरव.
चला चला चला.
आणि एक ड्रायव्हर झोपलाय आमचा. यस, बंद कर रे.
आता आम्ही जस्ट हॉटेलला पोचलेलो आहे, तर लवकर लवकर मागून आम्ही निघू घरी जायला.
एकतीस मिनिट उचलेलं ते एकतीस मिनिट दाखवतोय.
ए.
आम्ही जेवायला मागून बिगून उठलो, पण मी पहिलेच, कारण ही रडायला लागली तर काय आता. आणि त्याच्यानंतर आता मी पोचलो घरी आणि हिला आता झोपवतो डायरेक्ट. इथेच व्लॉगचा करतो end. Thank you so much for watching. Bye.